श्री स्वामी समर्थ. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्रानुसार रोजच्या जीवनात येणाऱ्या अडीअडचणी असो किंवा घरातील अडीअडचणी असो, त्यावर लागणारे उपाय आणि तोडगे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. उपाय एकदम छोटे छोटे आहेत, नक्की एकदा करून पहा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच रोज रोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी, वास्तूविषयी माहिती पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एक, दर शनिवारी घराच्या उंबरठ्यावर गोमूत्रामध्ये हळद कालवून त्याचा शिंपडा करावा किंवा त्याचा पट्टा ओढावा. दोन, घरातील कर्त्या पुरुषाने न वापरातले जुने परंतु चांगले कपडे व एक नारळ वाहत्या पाण्यात सोडवावा. तीन, अंघोळ झाल्यावर रोज मुंग्यांना साखर नियमित घालावी. चार, रोज वास्तुदेवतेला न चुकता नैवेद्य हा दाखवला पाहिजे. पाच, दर अमावस्येला तिन्ही सांजेला घरावरून दही भाताची मूद सात वेळा उतरवून रस्त्यावर टाकावी. सहा, अमावस्येला एक नारळ उंबऱ्यावर शेंडी आपल्याकडे करून वाढविणे. सात, रोज जेवणापूर्वी कावळ्याला एक घास घालावा. आठ, रोज रात्री जेवणापूर्वी ताटातील सर्व पदार्थ थोडे थोडे एका कागदावर काढावेत. जेवणानंतर सदर कागद घरातील वॉश बेसिन किंवा सिंकजवळ ठेवावा. नंतर दुसऱ्या दिवशी घराबाहेर टाकावा. नऊ, डिंकाच्या पाण्याने शेंदूर कालवून पांढऱ्या रंगाच्या कागदावर आंब्याच्या काठीने खालील मंत्र लिहावा व सदर कागद आपल्या घराच्या दरवाजावर आतील बाजूने लावावा. तो मंत्र कोणता आहे ते जाणून घ्या. पवन उ पवन कुमार खलबन पावक ज्ञान धन, जासु हृदय अगार बसही राम स्वरूप चापधार. दहा, असे केल्याने आपणास मानसिक शांतता प्राप्त होते. शिवाय दक्षिणेकडे तोंडे करून लावावा. तसेच जुने एक रुपयाचे नाणे एक उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला ठोकावे. अकरा, आपल्या घरात एक मातीचा लाल रंगाचा सुगट ठेवावा. त्यात सुट्टे पैसे ठेवावेत. वर्षानंतर किंवा भरल्यानंतर सदर पैसे कोणत्याही देवस्थानास पाठवावे. बारा, दक्षिणेकडील खिडक्यांना जांभळ्या रंगाच्या रिबीन्स बांधाव्यात.
तेरा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा रोज एक हजार जप करावा. चौदा. जर आपणास घोड्याची लोखंडी नाल सापडली तर श्री शनिदेवाची कृपा व्हावी म्हणून त्या नालेवर श्री शनीचे एकवीस हजार मंत्र म्हणून पंचोपचार पूजा करून त्याची देव्हाऱ्यात स्थापना करावी. त्यामुळे सर्व प्रकारच्या आपत्तीपासून आपली सुटका होईल. पंधरा. चंद्राच्या प्रकाशात दूध ठेवून त्यात मोती टाका ठेवावा. दुसऱ्या दिवशी मोती काढून पात्रातील दुधाने सर्व घरात प्रोक्षण करावे. समृद्धीसाठी हा तोडगा आहे. सोळा. एका नारळावर कापूर जाळून तो नारळ संपूर्ण घरात फिरवावा. नंतर कापूर मावळल्यावर तो नारळ दरवाजात वाढवावा. सतरा. मंगळवारी मारुतीच्या सर्व अंगावरील थोडा थोडा शेंदूर काढून आणावा. तो एका ताईतात भरून दरवाजावर खिळा ठोकून त्यास बांधावा. यामुळे घरातील नजरबाधा आणि होणारी भांडणे कटकटी टळतात. अठरा. राहत्या घरात बरकत येत नसेल तर पाच तुपाच्या निरांजनी प्रज्वलित करून देवास लावाव्यात. असे एकवीस दिवस करावे. या दरम्यान रात्रंदिवस तेलाची नंदादीप लावावा. एकोणीस. वास्तूत खूप त्रास होत असेल तर उंबऱ्यावर मध्यभागी एक लिंबू ठेवून ते डाव्या पायाच्या टाचेने चिरडावे व बाहेर फेकून द्यावे. वीस. प्रतिवर्षी आपल्या कुलस्वामिनीची खणा नारळाने ओटी भरावी. एकवीस. काशाच्या वाटीत एक धारी लिंबू सतत ठेवावे व ते दर शनिवारी बदलावे. बावीस. घराच्या दरवाजाचा कोपरा सोडून इतर तीन कोपऱ्यात कणकेचे दिवे करून एरंडेल तेलात लावावे. जळू द्यावेत, नंतर कचऱ्यात फेकावेत. यामुळे आपल्या वास्तूतील अदृश्य शक्ती नाहीशी होते. तेवीस. श्रीफळावर कापूर प्रज्वलित करून घराच्या चारही कोपऱ्यात फिरवून नंतर हे श्रीफळ आणि पाच केळी असे सर्व पाण्यात सोडवावे. यामुळे समाधान आणि बरकत नांदते. चोवीस. घरात भांडणे करू नयेत. भर दुपारी भांडण करणे किंवा कचरा काढणे टाळावे. पंचवीस. कोकणी उपाय. अमावस्येला पाच केळी, पानाचा विडा, सुगंधी फुलं, एक धारी लिंबू घरावरून उतरवून वाहत्या पाण्यात सोडावे. सव्वीस. गव्हाच्या पिठाचा दिवा घराच्या चारही कोपऱ्यात लावून त्यात मोहरीचे तेल घालून प्रज्वलित करावे. मावळल्यावर सगळे दिवे वाहत्या पाण्यात सोडावे. असे प्रत्येक महिन्याच्या कोणत्याही रविवारी करावे. सत्तावीस. वास्तुकृपेसाठी दररोज वास्तूस तुपाचा दिवा लावून ओम वास्तोशक्तये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा.
अठ्ठावीस. कितीही चिडचिड झाली तर जमिनीवर पाय आपटू नयेत. लहान मुले रागाने रडत जमिनीवर पाय आपटतात, त्यामुळे वास्तू आणि भूमीची अवकृपा होते. अशा वेळेस श्री शंकरास रुद्राभिषेक करावा. एकोणीस. दक्षिणेकडे जास्त दरवाजे आणि खिडक्या असतील तर त्या दिशेला कापूर जाळून घंटीचा किणकिणाट करावा. तीस. तीर्थक्षेत्रातील, मंदिरातील किंवा परिसरातील माती घरात ठेवावी. एका डबीत भरून त्यात चंदन मिसळून ठेवावी. एकतीस. कोणत्याही देवस्थानी गेल्यावर तिथले फूल किंवा देवाचे निर्माल्य घरात आणू नये. श्री शंकराचे पिंडीवरचे निर्माल्य तर अजिबातच घरात आणू नये. बत्तीस. दर गुरुवारी धूप जाळावा व नंतर घरात प्रथम गोमूत्र आणि नंतर गुलाब पाणी घरात शिंपडावे. तेहतीस. घरास नजर लागू नये, कामात अडचणी येऊ नयेत म्हणून हलके काम करणाऱ्या व्यक्तीच्या हातून कोहळा नावाचे फळास हळद, कुंकू आणि काजळाची उभी रेष ओढून दोरीच्या शिकाऱ्यावर मुख्य दरवाजावर बांधून ठेवावा. हा कोहळा खराब झाल्यास पाण्यात सोडवावा आणि दुसरा बांधावा. चौतीस. आपल्या घरात शक्यतो जेवणाच्या वेळेस आलेल्या व्यक्तीस तरी जेवल्याशिवाय पाठवू नये. शक्य नसेल तर काहीतरी वाटीत खाण्यास द्यावे. पस्तीस. दरवर्षी एखाद्या देवतेच्या पोथीचे पारायण करावे. गुरुचरित्राचे पारायण केल्यास फारच उत्तम. हे आहेत आपल्या रोजच्या जीवनातील आलेल्या अडीअडचणीवरील काही प्रभावी उपाय. श्री स्वामी समर्थ.